श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सार्थ दासबोधमधील विश्वमन हे पाहूयात. जगामध्ये नाना पंथ, नाना मते, नाना पाखंडे आहेत. आपल्या प्रापंचिक इच्छा सफल व्हाव्यात म्हणून लोक देवास भजतात. देवाचे यथार्थ स्वरूप जाणून कोणी त्याची निष्काम भक्ती करीत नाही. अशी प्रस्तावना करून श्री समर्थ म्हणतात की देवाचे चार प्रकार आढळतात. एक, प्रतिमा पूजा. सामान्य जनता प्रतिमा हाच देव मानून तिची पूजा करते. दोन, अवतार पूजा. आत्तापर्यंत देवाचे व संतांचे अवतार होऊन गेले. त्यांची चरित्रे पठण करून काही लोक त्यांचा जप करतात. तीन, अंतरात्मा पूजा. या विश्वाच्या अंतर्यामी राहणारा व आपल्या सत्तेने सर्व विश्व चालवणारा जो मूळ पुरुष आहे त्याची पूजा काही थोडे लोक करतात. तो द्रष्टा व साक्षी आहे. तो ज्ञानात्मा आहे. सर्व प्राण्यांच्या अंतःकरणात तो जाणीव रूपाने प्रचितीस येतो. चार, निर्विकार परब्रह्म पूजा. ब्रह्मज्ञानी संतच ही पूजा करू शकतात. वनस्पती, मासे, पक्षी, पशु आणि माणसे अशा सर्व सचेतन जीवांमध्ये जाणीव रूपाने वास करणारा अंतरात्मा तोच खरा देव होय. साधकाची देहबुद्धी जसजशी क्षीण होत जाते तसतसा त्याचा विशाल जीव विश्वमनाशी समरस होतो. विश्वमनाच्याद्वारे सर्व जीवांना व्यापणाऱ्या जाणीवेची प्रचिती येते. विश्वमनाला स्वतःचे असे रूप किंवा स्वतःचा स्थिर आकार नाही. उपासकाची भावना जशी असेल तसा आकार त्यास येतो आणि भक्ताला सगुण दर्शन होते. पण तो आकार काही कालाने नाहीसा होतो. जगामध्ये घडणाऱ्या सर्व घटनांचे कर्तेपण अंतरात्म्याकडे आहे. तो सर्व काही करतो पण कशासही चिकटत नाही. हाच साधकाचा खरा आदर्श आहे. साधकाने सारे काही करावे, पण ते करीत असताना अंतरात्म्याप्रमाणे आपले अलिप्तपण मात्र गमावू नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की प्रत्येक प्राण्याचे अंतःकरण म्हणून कोणाचेही अंतःकरण दुखवू नये. ते अतिशय मोठे व शीघ्र फलदायी आध्यात्मिक व्रत आहे. दुसऱ्याचे अंतःकरण दुखवण्याच्या वाटा दोन आहेत. दुसऱ्याचा द्वेष करणे, त्याचे अहित चिंतणे, त्याच्याकडे वाईट विचार पालवणे ही एक वाट, तर कठोर, तीव्र व हृदयाला बोचणारी भाषा बोलून दुसऱ्याला दुःखी, व्यथित व अपमानित करणे ही दुसरी वाट.
या दोन्ही गोष्टी टाळण्याचा वारंवार आग्रह दासबोधात आढळतो. अव्यक्त विश्वमनाला निर्मळ अंतःकरणाच्या माध्यमाने पृथ्वीवर साकार करण्यामध्ये संतांची खरी करामत आहे. म्हणून विश्वमन वश करून घेणाऱ्याच्या मागे भाग्य लागते असा श्री समर्थांचा स्पष्ट निर्णय आहे. प्राध्यापक बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.